साऱ्यांच्या मनावर राज्य करणारा, विनोदाने प्रेक्षकांना खळखळून हसवणारा आणि लक्षा म्हणून घराघरात पोहोचलेला अभिनेता लक्ष्मीकांत बेर्डे. त्यांच्या चेहऱ्यावरचं निरागस हास्य आणि विनोदाचा अचूक टायमिंग आजही मराठी रसिक विसरू शकलेले नाहीत. मराठी चित्रपटांपासून ते हिंदी सिनेमापर्यंत त्यांनी केलेल्या भूमिकांमुळे त्यांनी प्रेक्षकांच्या हृदयात कायमचा ठसा उमटवला. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी वयाच्या अवघ्या 50व्या वर्षी 16 डिसेंबर 2004 रोजी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टी शोकमग्न झाली. आज आपण जाणून घेणार आहोत त्यात प्रमुख कारणांबद्दल, ज्यांनी या प्रतिभावान कलाकाराचं आयुष्य अकाली संपवलं. पहिलं कारण, असुरक्षितता. लक्ष्मीकांत बेर्डे यांचे जवळचे मित्र आणि सहकलाकार दीपक शिर्के यांच्या मते लक्षाच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात त्याच्यात असुरक्षितता निर्माण झाली होती. एकेकाळी अशोक सराफ लक्ष्मीकांत बेर्डे जोडीने मराठी चित्रपटसृष्टी गाजवली होती, पण काळानुसार सिनेसृष्टीत नवे कलाकार उदयास आले आणि तोच सुवर्णकाळ मागे राहिला. या बदलाने लक्ष्मीकांत बेर्डे यांना मानसिक त्रास होऊ लागला. त्यांनी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं. दीपक शिर्के म्हणतात, तो इतका टॅलेंटेड होता की त्याला असुरक्षित वाटण्याचं काहीच कारण नव्हतं, पण त्या भावनेनं त्याला आतून पोखरलं. दुसरं कारण, अलिप्ततेचा अभाव. लक्ष्मीकांत बेर्डे यांचे चुलत भाऊ आणि दिग्दर्शक पुरुषोत्तम बेर्डे यांनी सांगितलं की लक्षाच्या मृत्यूचं सर्वात मोठं कारण म्हणजे त्याच्या आयुष्यातील अलिप्ततेचा अभाव. लक्षा हा मराठी चित्रपटसृष्टीतील पहिला अभिनेता होता ज्यांनी सुपरस्टार कल्चर निर्माण केलं. स्वतःची व्हॅनिटी व्हॅन, मेकअप आर्टिस्ट आणि फॅशन डिझायनर असलेला तो त्या काळातला एकमेव स्टार होता. तरुणपणी एकाच वेळी चार चार चित्रपट करणारा हा अभिनेता जसजसा वयानं पुढं गेला तसतसं काम कमी होत गेलं आणि आरोग्याच्या समस्या वाढल्या. आर्थिक ओघ कमी झाला आणि या बदलाशी तो जुळवून घेऊ शकला नाही. पुरुषोत्तम बेर्डे म्हणाले, मला भावासारखं त्याला सांगायला हवं होतं की प्रसिद्धी आणि पैसा हे तात्पुरतं असतं. त्याने अध्यात्माकडे वळायला हवं होतं, पण ते घडलं नाही आणि ही माझी आजही सर्वात मोठी खंत आहे. तिसरं कारण, किडनीचा विकार. लक्ष्मीकांत बेर्डे यांना दीर्घकाळ किडनीचा आजार होता. अनेक वर्ष उपचार सुरू राहिले, पण त्यांची तब्येत सतत खालावत गेली. शारीरिक वेदना आणि मानसिक तणाव यांचा एकत्र परिणाम त्यांच्या आरोग्यावर झाला आणि शेवटी त्यांनी मृत्यूशी झुंज हारली. चौथं कारण असे की काही चाहत्यांच्या व समाजमाध्यमांच्या मते त्यांना दारूचे व्यसन जडले होते, ज्यात हे सुद्धा एक कारण समजले जाते, पण याचा कुठेही अधिकृत उल्लेख झालेला नाही. या चार कारणांनी मिळून या बहुआयामी कलाकाराचं आयुष्य अकाली संपवलं. खरं तर या चारपैकी तीन कारणावर त्यांना ताबा मिळवता आला असता, ते म्हणजे असुरक्षितता, अलिप्ततेचा अभाव आणि व्यसन.
जेवढं शारीरिक आरोग्य महत्त्वाचं, तेवढंच मानसिक आरोग्यसुद्धा. विनोदाने साऱ्यांना हसवणारा, आनंद देणारा हा कलाकार अखेर 2004 साली सगळ्यांना रडवून गेला. पण आजही त्यांचे चित्रपट, त्यांचा तो खळखळून हसवणारा अंदाज आणि त्याचं निरागस हास्य प्रेक्षकांच्या आठवणीत जिवंत आहे. कमेंटमध्ये सांगा, लक्ष्मीकांत बेर्डे यांचा कोणता सिनेमा तुम्हाला आवडतो? मला तर त्यांचा थरथराट हा सिनेमा आवडतो. बाकी व्हिडिओ लाईक तर करा, पण हाईप सुद्धा करा आणि अशाच मनोरंजन विश्वातील माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.